नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. लातूरमध्ये मोठा आवाज आणि जमीन हादरल्याची चर्चा, भूकंपाची नोंद नाही. लातूर शहरात आज दुपारी साधारण एक पंचेचाळीस ते दोन वाजल्याच्या दरम्यान मोठा आवाज झाला होता. जमीन हादरल्याचा अनुभव काही नागरिकांना आला. या घटनेमुळे शहरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. जिल्हा प्रशासनाकडून या संदर्भात तातडीची चौकशी करण्यात आली. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्र, नवी दिल्ली यांच्याशी संपर्क साधून पडताळणी करण्यात आली असता लातूरमध्ये भूकंपाची कोणतीही नोंद झालेली नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मागील तीन तासांच्या सीस्मॉलॉजिक डेटा तपासण्यात आला असून भूकंपाचे कोणतेही लक्षण आढळले नाही. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण व जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अफवावर विश्वास ठेवू नये आणि घाबरून जाण्याचे कारण नाही. Ratnapur news, Latur.